देशभरात सोलापूर शहर हे कामगार, गिरण्यांचे, वस्त्रोद्योग आणि स्मार्ट सिटी म्हणून ओळखले जाते. शहर अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आणि वाहतूक समस्यांसारख्या प्रश्नांना तोंड देत आहे. आता नव्याने कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. हे कचऱ्याचे ढिगारे पाहिले असता सोलापूरचे कचरापूर होते की काय अशी भीती वाटत आहे. त्यामुळे शहरातील कचरा तातडीने उचलून शहर स्वच्छ ठेवण्यात यावे अशी मागणी संभाजी आरमारच्या वतीनं अतिरिक्त आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून शहरात ठिकठिकाणी रस्त्यावरील वाहणारे पावसाचे पाणी तुंबून नागरिकांच्या घरात व व्यावसायिकांच्या दुकानात शिरून भरपूर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये भर म्हणून शहरभरात जागोजागी सार्वजनिक ठिकाणी मागील अनेक दिवसांपासून कचरा न उचलल्याने कचऱ्याचे ढीग साचले आहेत. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे चादरीसाठी प्रसिद्ध असणारे सोलापूर शहर कचरापूर होते की काय अशी भीती नागरिकांना वाटत आहे. शहरातील कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे वाढती दुर्गंधी, घाणीचे साम्राज्य वाढतच असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात असून महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांच्या जीविताशी धोकादायक असणारे शहरातील साचलेले कचऱ्याचे ढिगारे, घाणीचे साम्राज्य आटवून नागरिक व बालकांचे जीव वाचवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. याबाबत योग्य निर्णय न झाल्यास संभाजी आरमारच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना देण्यात आलाय. यावेळी अनंतराव निळ, सागर ढगे, रेवणसिद्ध कोळी, सोमनाथ मस्के, सागर दासी, अक्षय सिद्राल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.